नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनलवर. तर आज काय साडी घातली नाही, कारण की साड्याच्या ब्लॉकवर साड्यावरती आणि कुठं जायचंय.
आई
मी साडीच घालणार होते की तू पण साडीवर काय ब्लॉक जाईना, तर आपले साड्याचं हे करणार होते आज मी.
हा.
आई परत पंजाला लावू.
अजून हा काय फॅन्सी साड्या घालून दाखवणार होते, पण काय तो ब्लॉकच नाही केला तुम्हाला. आ हरवलं का हो?
आता नाही, आता नाही काढायचं साड्याचं नको.
तू तू आली आता
ये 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 दाखवेल मी फॅन्सी, ज्याला दाखवायचे त्यांना, ज्याला आवडत त्यांना दाखवेल ना, असं नका करावं. काय करू सांग मला, तू सांग.
पंजाला
आता पंजाब प्रत्येक टायमाला हरवते मी, आता तुला हरू का?
नाही ते मी आला.
चला आपल्याला जायचं ऑफिसला आता तिकडे.
उद्या घरात
बापरे, एवढी ताकद कुठून आली आईला हरवायला? एवढी ताकद कुठून आली?
चपातीने
चपाती ना, दूध चपाती नाही
तिथं तिथं काय चमकतंय?
तिथे काय नाही चमकत. आणि आपल्याला तिकडे जायचे आता, आपलं घर बनवलेलं नवीन साईट जा
मी मी ते त्याला घ्यायला जातो.
चला तिकडे, चला तिकडे.
घ्यायला जातो तर काय तस माणसाचा मायणी करतोय. अरे तर चला मी आता जाते जरा.
इथं ते चमकला होता.
हा
हा मला काय बोलतो, हा हे चमकत होतो काय होतं काय
हा डायमंड
काय काय
डायमंड खरंच हो, कशाचं होतं काय एवढ्या लांबून दिसलं त्याला.
साडीचं तो आल्या
माझ्या साडीला काय डायमंड नाही, कुठं वडणीचं पडलं असेल, नाही वडणीला पण नाही. मला म्हणतो की काय काय बोलत होता किट्टू तुम्हाला?
पंजाला लावा,
पंजा लढो.
पंजे लढो.
अजून रात्री काय बोलत होता?
पंजाला लावा.
आई पंजा लढो.
तुला को कोणा शिकला पंजे लढवायचे?
कोणाचं शिकला पंजा लढवायचं?
का
कोकोनं काय केलं होतं काल?
काल फो पुढले फोटो माझे फेकले होते.
तुझे फोटो कुठून फेकले कोकोने?
ते तिथे खल्ले खल्ले होते. गेलो लोईन घालवायला ओटनी काय फोटो काढला होता रूम मध्ये ओच्या त्याला घे तोंड छुपायला जो मामाच्या तोंड छुपायला
हा हा कोणी छुपवलं तोंड?
ओटनी
ओहित नाही. कुठे शिरो छुपवलं? तुझा फोटो छुपवला?
नाही कोमाला जो बॉबी मामाचा
हा कोम कोमलचा,
कोमलने बाई मामाने.
कोमल आत्या का कोमल?
कोमल त्या
हा कोमल आत्याचा आणि बॉबी मामाच्या घरी होता तुझा फोटो. तर तो फोटो काय केला मग? कोकोनं पाडला. आईच्या माझ्या बोल ना, माझ्या आईच्या ना ब्लॉकला तुम्ही प्रेम नाही दिलं म्हणा, जास्त कमेंट नाही केल्या,
कमेंट नाही केला.
एवढी साड्या घातल्या माझ्या आई.
आईनं बोल.
एवढे सारे घातले.
हा, कि किती मेहनत केली माझ्या आईनं. हं?
माझ्या आईने किती मेहनत केली.
हा ना, माझी आई किती मेहनत करते. आम्ही आता कांदे आणले म्हणा माझ्या बाबानं एवढे सगळे,
ते निवडायचे राहिले बरं का आता.
आज मला फुलती
फुरटी आणली, एवढे मोठे कांदे आणले. आता कांदे भरून ठेवायचे आम्हाला.
इथं बघा गाय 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 गाय
तर तुम्ही मला म्हणतात चला ऑफिसला, तर चला चहा वगैरे पितो मस्तपैकी दोघं जण आणि जातो ऑफिसला. आणि मग भेटू आम्ही तिकडे नवीन घरी. तर नवीन घरी तुम्हाला सांगतो आम्ही काय करायचं तिथे, आम्ही काय टाकावा, लवकर काय येईल असं थोडंफार बी आणू.
लसूण,
लसूण अजून अजून
<laughs>
अजून कांदा, ते तिथं बघ मोठा ट्रॅक्टर
कांदा, अजून हा, अजून काय लावू झाड?
झाला झाला कांदा,
हा, काय खायचे फळं काय लावू
ऍपल, स्ट्रॉबेरी,
हा, पलटावर नाही ना.
अजून?
अजून ऍपल.
ऍपल नाही येणार तिथे, तिथे काकडी येईल, तिथे अजून काय येईल, भुईमुगाच्या शेंगा येतील. हा, टाकला आपला नवीन घरी तर, कारण की घर बनवायला तर जास्त पैसेच नाही, तर मग बनवायचे होते आपल्याला खूप सारे. किटू दादा मग कमवेल, हा मग पैसे येते ना ऐकलं भरपूर.
दन दन पैसे
घे पैसे.
कुठं बाय पैसे?
तो काय देऊ देऊ पैसे.
इथं एवढे सारे पैसे.
अरे बापरे, एवढे सारे पैसे! अय्या, एवढ्या लवकर कुठून आणले पैसे?
हा ना, आण बी म्हणा.
त्या मंदिरला जात होता मी,
मंदिर <laughs> मंदिरात
मंदिरात जात होता?
त्या लगे माणूसने पैसे दिले मला.
बसत होता काय?
मंदिरामध्ये पैसे दिले तुला माणसाने? कोण माणूस होता मंदिरामध्ये?
हे यो माणूस होता त्या ट्रॅक्टर मध्ये खाला होता,
कशामध्ये दिसला होता?
ट्रॅक्टर मध्ये.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ट्रॅक्टरमध्ये. हा, आणि मग ट्रॅक्टरमधून उतरला आणि तुला पैसे दिले.
हा
कोणाचे पैसे घ्यायचे नाही. हा, पकडून नेतात. बोईसरमध्ये चार पोरं गायब झालेत. मी रात्रीच न्यूज बघितली. म्हटलं काय माहित, मी न्यूज बघितली बाई, चार पोरं बोईसरमधून गायब झालेत, लहान लहान पोरं, चार चार तीन तीन वर्षाचे.
कुठं कोणत्या
मला तर लय भीती वाटते बाई. मग हा, कोणाचंच काय घ्यायचं नाही दादा.
धर अजून पैसे
पैसे नाही,
हा,
पा पाव
चॉकलेट नाही, काय नाही घ्यायचं.
चॉकलेट नाही, काय नाही, जाऊ दे ते, कोणाचं काय घ्यायचं नाही बरं सोना.
पाडले तुझे पैसे.
चॉकलेट बिस्किट कोणाकडून घ्यायचं नाही काही शाळेत जाताना.
हा, काहीच घ्यायचं नाही.
हा,
हा, शाळेत जात. चला आता चहा पितो मस्तपैकी.
ए
काचा दादा, काचा काचा दाख.
ते काचा आहे, काचा.
बिअर काचा कुठे? तिथं आहे बिअर काचा.
हा, बेरवाल्या काचा.
या काचा का?
हा, बेरवाल्या काचा.
हा, या काचा लावलेल्या आपण, बेरवाल्या काचा.
आणि माझ्या बाळाला मी खूप दिवसानंतर आणलंय इकडे.
इथं इथं बघा पे मारला,
हा,
हा, कलर मारला, पण माझ्या बाळाला मी आणलं नाही. इकडे भरपूर गवत वगैरे हे झालंय.
हे काय गवत वाढलं नाही इथं.
काय
इथं आणि काटा आहे तो तो त्याला
हा काटे. चला आता आपण गेट उघडू, गेट उघडू, गेट उघडू. मग आतमध्ये आपल्याला मस्त काय काय झाडं लावायची आहेत. हा,
चल माणूस लावून काम करून घेतलं एवढं.
बरं झालं हे सगळं काढ.
हे इकडचं काढलं, हे एवढंच राहिलं आता आणि त्या साईडचं केलं.
इथं बघा, इथं का आपला बाबासाहेबचा झेंडा
हा, पण किट्टू दादा,
हा, तू लावलेला तुझ्या हाताने लावलेला आहे ना?
हो आपल्या बाबासाहेब, सगळ्यांचेच बाबासाहेब आहेत बाबा.
याच्या हाताने लावलेला आहे तो.
हा, त्या सगळ्यांना माहिती आहे माझ्या किट्टूच्या हाताने.
घरामध्ये जायचं, पण घरामध्ये मी मी बोलला नाही ह्या घरामध्ये नाही जायचं करायचं.
हा, काय बोलला?
तिकडे ह्या घरामध्ये राहायचं.
इथं राहायचं आपण.
इथं राहायचं म्हणतो तू.
कलर शीट नको आपल्याला राहायला,
नाही.
नाही.
इथेच राहायचं.
हा.
हम्म.
बरं बरं, आपण इथेच राहू मग. बाबा, तू, मी, अजून?
बोलते बघ.
हा.
हा, अजून कोणा
हे सगळं पिकला.
हा.
अजून कोणा कोणाला इकडे बोलवायचं राहायला?
गायला, ओईतला,
अजून
रोहितला,
अजून कोकोला, मा
तुझ्या कोकोला,
अजून आत्याला,
आत्याला,
आत्याला, अजून
बॉ बॉबी मामाला, मा मामाला,
बॉबी मामाला पण,
अजून
प्रीतम मामाला.
अजून आतूला, आत्याला.
अच्छा, आणि तुझ्या पप्पाला आणि मम्मीला?
पप्पा जो मम्मी मी बोला तो मी फोन करून इथं.
मम्मीला आणि पप्पाला बोलवतो फोन करून, इकडे या.
हा, मम्मीला पप्पाला मम्मीला पप्पाला फोन करून बोलून घेऊ त्याला.
तर
मग मम्मी काय बनवून इथं जेवण बनवून का आपल्यासाठी?
हां, ते तिथं बघ खालं म्हणजे गड्डा घुमताय.
हां, तुझ्यासाठी काय बनवते ती जेवण रोज?
हा.
लच मॅगी अजून
अजून काय काय?
काय बनवणार आहे आल्यावर? काय बनवणार आहे अजून?
आला
इथं आल्यावर रोज काय बनवणार तुला जेवण सांग?
ना भाजी.
भाजी, अजून?
मेथीची भाजी.
हां.
मग मेथीची भाजीच लावते मी भरपूर. मग हे करा, चला.
हे ह्या ह्या आंब्याचं झाड लावते तू.
हां,
आंबे झाड आंबे झाड नाही लावायचं आपल्याला इथं आता.
आंब्याचं झाड मी नाही लावलेलं बाबा, पहिलंच आलेलं आहे. बघा मस्त वातावरण झालंय.
ते मी मी हनुमानचं झाड तिथं बघ, फुल बघ, फुल.
थांबा तुम्हाला दाखवते. हा, तू इकडे तिकडे पळू नको दादा, मग मला त्याच्यामुळेच राग.
कुठे फुल?
फुल फुल मला
कुठे फुल?
ते तिथं बघ तुझ्या मागा
ना किट्टू,
अरे हा, इथं फुल आहे.
किट्टू मला याचाच राग येतो तुला, मी त्याच्यामुळे आणत नाही माहितीये का? का तू मस्ती लय करतो. काय ला येईल मिरची आता?
त्याला ठेवली इथं.
बॅग कशाला ठेवली?
अरे कशाला ठेवली बाबा, राहू दे.
पटन मार.
आणि चला चला इकडे चल.
गाईज थांबा आता, किट्टू दादाचं संपलं बोलणं, आता माझा ऐका. हा किट्टू दादा, इकडे तिकडे हात नाही लावायचा, मला आवडत नाही. इकडे
अच्छा, हमको सिखा रिया है।
तिकडे हात लावलेले, इकडे भीती वाटते बाळा मला एकदम. इथं उभं राहायचं सरळ जाग्यात. हा, तर आता मस्त आम्ही वा हे बनवतो आता इकडं सगळी काळी माती टाकून थोडंसं, मग मिरच्या, टमाटर असं थोडं बी
हा,
आज
टाकतो. हा हा,
आता बी घेऊन येऊ आता.
ऍपलचं झाड लावायचं.
कारलं, परत काय हो अजून?
मी मी लगे मच्छा
तुम्ही
काय रे,
ऍपल खाईन.
पण कमेंट करून सांगा आम्हाला काय काय लावा ते, लवकर काय येईल ते.
आज मला ऍपलचं झाड लावायचंय.
ओके.
ऍपलचं
याला ऍपलचं लावायचं,
ना मच्छर लगे मी ऍपल खाईन.
झाड लावायचं त्याला.
ऍपल मस्त.
दोन दोन ऍपल लाईन लगे मा
कोणा कोणाला देशील?
मम्मीला, जुम पप्पाला, आत्तूला, कोकोला, ओवीतला,
कोकाला, रोहितला पण त्यांना,
अच्छा, बरं बरं, सगळ्यांना दे, आत्याला दे, स
आतूला, आत्याला, मम्मी पप्पाला देईन ते तीन तीन मामा त्यांनी देईन, पिता
आणि मामाला, प्रीतम मामाला, प्रीतम मामाला.
बरं बरं, सगळ्याला दे.
मामाला देईन.
बरं बरं, थांब मला काय बोलू दे. हा, तर तुम्ही पण मला कमेंट करून सांगा काय लावू, लवकर काय येतंय ते, कारण की मी तर लावणार आहे टमाटर वगैरे, वांगे.
बोलती बघ काय आयो आई इथं बोलती.
आ हा मोसम मोसम बघितला, सगळं काय बघितलं दादा.
काकडी, काकडी लावू, काकडी.
तू थोडंसं शांत बस हा दादा, इथंच उभं राहा. इकडे काटेत बघ, हे काटेचं झाड आहे. हा, त्याच्यामुळे नको बाई इकडे कशाला.
चल चला इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इथं इथं
हा तिकडे दाखवा ना, ते तिकडे लावायचे.
ये का इकडे काढलेले
दादाला घ्या मग तुम्ही एकदा तिकडे.
ये बाय.
हा.
मी
ये क्या है?
चालत चालत येते.
हम्म.
मस्त गवत आलंय हो हे. हे काय आहे? झाड याचे तर रानटी गवत आहे नाही.
हे गवत आहे.
हम्म. आता तुम्ही इथून काय करा माहिती आहे का, पपया टाका, पपईचं झाडं पण उचला भुईमुगच्या टाका
जस काय ऊस लावलाय.
इथं तीन तीन काले भेटले मला.
थोड्याशा, जेवढं काही येईल तेवढं टाकत राहा. हा मग काय ते.
हा, उद आता हे आणतो मी.
आणि पहिले पूर्ण साफसफाई झालं पाहिजे मला, पूर्ण
हम्म.
इथं बघा गाय गाय इथं बघा घास पाडताय.
साफसफाई लवकर. काय करतो रे? घास काढतो? अरे बापरे,
इथं काय काय भेटलं मला फुलच्या
हा ना,
जमीन मध्ये बिघाडतोय मी.
जमिनीमधलं काढतो. काय काढ?
इथं गाय
गाईच बघा, बाळाचं बघा हो गाईच. आया पैकी मोसम चांगला झालेला आहे आणि आम्ही बसलेलो आहेत. आणि
मी गाडी चालतच नाही.
हा, टिटू गाडी.
आणि माझ्या बाळाला मी गाडी घेऊन आलते, बरं झालं ना दादा? दादा इकडे चिल तोंड जाते भले चिलटत बाबा, इकडे मांडीवर चल चल चल.
चल बाजार गाडी खेळणार आता
मी मी इथं बस मी इथे
थांब दादा, इथे इथे इथे. पण ते बारीक बारीक चिलट तोंडापुढं चाललेत, झाडावरची चिलट असतील का?
झाडावरची.
दादा तुला काय खायचं का नाही? तुला काही भूक नाही लागली?
नाही नाही नाही
भूक नाही लागली? चल लवकर, त्याला केळी आणल्यात ना.
अरे तू तुला खायला काय आणलं त्याला?
चल दादा पहिले केळी खाऊ चल.
अरे केळी खाऊन घे मग.
नाही.
बरं इथं बनाना लावायचा का बनाना?
बनाना लावू दादा.
बनाण्याचं झाड लाव.
लाल लाल कलर कसं काय झालं माझ्या बाळाचं? हा एवढं लाल कसं घाल झालं सोन्या? कशाने झालं राजा? हा
आत्याने पप्पी घेतली होती बत्त्यामध्ये
बड्डे मध्ये आत्याने पप्पी घेतली होती.
अरे बापरे.
अरे बापरे,
<laughs>
गेली चीट लागली मला.
लिस्टिप लागली आत्यानं बड्डे मध्ये पप्पी घेतलेली, मग अजून ती गेलीच नाही.
नाही.
मग इलेस्टिक भारी मग सगळ्यात.
कोणाची आत्याला बोलू, आत्या अशी पप्पी घ्या जाऊ नको पोयची. आणि मग मस्त पैकी हा इकडे एक घास एक घास एक घास. आ माझा राजा लय गुणाचा बाई.
हा खा. तिथं मांडीवर बस ना आईच्या.
नाही खेळू द्या, खेळता खेळताच खाईल. चला जाऊ, तेवढी केळी खाऊ घालते आणि जाऊ ऑफिसला.
हा
हम्म चला. मस्त किती गवत झाले म्हणजे
काय आणि तर मॅडम गवत काढताय काय?
मग
अहो खुरपा घ्या, खुरपावा चांगलं. असं मांडी घालून गवत काढत असतात का?
हो ना, मग मला बसता येत नाही साधं.
मग असं असं बायाने तर सगळ्यात तसंच करायला पाहिजे त्यांनी, मांडी घालून गवत काढायचं.
साधं बसता येत नाही ना हो. एक पाय
अजून मी गेम खेळतोय.
या माय गवत काढायला या आनंदा बरोबर
मी गेम खेळतोय.
या माय गवत काढायला. लय खुरपण राहिलंय आता.
लय तुम्हाला रानात रानात मजा होती ना, मग आली रानात आता.
मग रानातच यायचं ना, रानात जरा बरं वाटतं.
मोठं झालं पिझ्झा मोठं झालं
हो ना,
मग
पिझ्झा, आता छोटं झालं.
बरं झालं, असंच चालेल मग.
अशीच काढते मी हाताने.
खुरपं घ्यावा खरा खरा निंदावा.
हा ना, खुरप आणून द्या ना मग कोपरगावून.
मग
हात खराब झाला.
आणावंच लागेल खुरपं कुदळ.
हा थकली बाबा, कुदळ बी द्या आणून, थकली आता. रानच करायचं इथं, त्याच्यात
माझा पिझ्झा
मग रान रानातच काम करायचं असतं.
भाडं झाडं झुडच करायचं इथं, भाजीपाला.
मी तिथं गेम खेळतोय.
आता शेती तर शेतीच करावं लागेल ना तुला.
तर आम्ही आता आलो मस्त, तिकडे गवत वगैरे काढलं, थकलो पूर्ण. किट्टू बाहेर बसला.
हा ना.
आणि त्या दिवशी काय झालं,
त्या दिवशी बरं झालं की तू झाडू मारती, मी त्या दिवशी झाडू मारावं म्हणलं आणि त्याच्या खाली ते आजकाल पिल्लू होती एवढं एवढं.
हा ना तेच ना, मी काय झालं त्या दिवशी किट्टू नव्हता माझ्या बरोबर, तर मी बोलले उघडा आणि मला झाडू द्या. असा झाडू इथं होता बघा, इथं असं झाडू, आणि याच्या खाली मस्त एवढं होतं अजगराचं पिल्लू.
इथं
हा
कसं आलो काय माहिती. जसं पप जसं पप्पानी पाहिलं,
इथं बघा काय भेटला मला.
हा
हा हा तसं पप्पानी पाहिलं, मला बाहेर आले पटकन पळत. मग मी त्या माणसाला बोलवलं बाजूच्या, आणि मग त्यांनी ते बाहेर काढलं आणि पकडलं, शेतात तिकडं जंगलात नेऊन सोडून दिलं, तिकडे नेऊन.
तिकडे सोडलं ते रोडच्या त्या साईडला.
हा तो माणूस एकदम मोठे मोठे पण पकडतोय. तुम्हाला दाखवायचं
इथं
ते बरं झालं आपल्या शेजारी आहे. अहो मॅडम एवढं काम नाही करू, तिकडे गवत काढलं तो. हा तुम्ही तिकडे गवत काढलं आणि इकडे पण कामं करू आले, घामाघूम झाली पाय बरं. एवढं कोणी काम करत असतं का बरं?
इथं बघा चितू घरातला काय भेटला.
गामणीला पाहिजे, जाड झाले तरी बोलतात.
चितू घरातला बघा काय भेटला.
अगं एवढं काम नाही करू, जरा आराम करावा.
हो का?
इथं बघा गाईस, ते चितू घरातला काय भेटला.
हा किट्टू खरला काय भेटला?
किट्टू खरातला बघा, किट्टू खरातच्या मागं पळून पळून तिथे मी थकून गेले.
घ्या आता झाडून घ्या चला.
हा म्हटलं थकून गेले, हात माझा हे झाला बघा, लाल लाल हाताने गवत काढलं तेवढा हात लाल हे बघा.
लाल झाला हे काय. मग गावाकडच्या सारखंच राहिलं पाहिजे आणि गावाकडच्या बाया कशा गवत काढतायत.
पण बघा आग व्हायली सगळ्या.
बरं तर तुझ्या हातात खुरपणे दिलं
हा ना, खुरपा आणायचे मला तर सगळं ते करायचे, झाडं झुडं लावून काम करायचे, काम शेतात सारखं झाड वगैरे मग निंदायला खुरपायला करावंच लागेल ते, असं काही शिकावंच लागेल.
नाही, खुरपेने तर आणखी ना. आणि मग किट्टू आहे सांग तू राहशील ना?
हा तिथं बोलतो इकडेच राहू आपण तिथेच.
आपण तिकडे कुठं राहायचं सांग बरं.
चला आता
सगळं गाईस
हा
गाईज, हा
नो शूज.
चला पंखा लावा चला.
मी जोकर झाला.
हा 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 आता हवा घेऊ थोडीशी. चल बापरे.
चल या बाहेर बाहेर या.
तर चला ऑफिसवरून आलो, बाळ खेळतंय, तोंडात पाय धुतले, अजून बराबर धुतले नाही, फक्त मॅक्सीच घातली. आणि लगेच म्हटलं पप्पा गेले मच्छी आणाय. किट्टू बोलला किट्टू बोलला मला फिश खायची.
हे मच्छी आणली हे बा, त्याच्यामुळे आणली, तुझ्यासाठी नाही आणली बरं ती. <laughs> अगं आणावं लागत ती, सगळ्याला चांगलं लागते.
मग मी मग मी खातच नाही ना, माझ्यासाठी नाही आणली.
नाही खायची.
मग
पण आज तो लय मोठे कामं केले. पण आज
काय काय
खुरपण खुरपण केलं
हा
आणि बरेचसे साड्या नेसल्या, सगळं काही झालं. हा <laughs> मागच्या ब्लॉकमध्ये
मागच्या ब्लॉक मध्ये आणि आज खुरपण बी केलं.
खुरपण पण केलं, आवडलं मला ते.
बरं बरं, खुरपच नाही, खुरपा आणा जाऊन कोपरगावला.
आपण आता जावं लागेल ना, जावंच लागेल मला.
आता मस्त मच्छी आणली, साधा भात.
आता मच्छी जरा चांगली बनव जरा.
मग वाईट बनवते.
म्हणजे चांगली बनव. तू लय दिवसातून बनवते त्यामुळे विसरशील विसरशील त्यासाठी म्हणतो.
मग इतक्या दिवस कोण बनवते? आहे कोणी घरी बनवायला?
<laughs>
म्हणलं बनवायला आहे का कोणी घरी?
नाही बनवलं कोण नाही, पण ते कसं आहे माहिती का?
मग मग लय दिवसानंतर ब्लॉग काढते बोला जेवणाचा, हे बोला का लय दिवसानंतर बनवती हे.
हा लय दिवस. हा मग खरं आहे ना ते, लय दिवसातून ब्लॉग काढू राहिलो तो आज.
हा बरेच दिवस झाले जेवणाचा ब्लॉग नाही काढा.
मग
तुम्ही जर कमेंट करून सांगता तर जेवणाचा पण बनवेल.
आम्ही मदतीला आहे ना तुझ्या.
हा ते तर आहे.
तू तुला काय टेन्शन झालं तर मी आहे ना.
हा टेन्शन काय होणार आहे?
नाही जर तुला चुकलं काही तर.
चुकलं तर हा चुकल्यावर आहे.
<laughs>
हा मग मला ते बोलायला की मम्मीला काही येते का नाही काय माहित, पप्पाला सगळं येते असं होईल.
हा मग बरोबर ना, असे कमेंट आलेले आहे.
आल्यात मग तुम्ही आता तर बोलतातच तसं तर काय करणार मी?
मग आता जे आहे तेच बोलणार ना,
जे आहे ते वरतून परत जे आहे.
खोटं बोलायचं नाही कोणत्या गोष्टीत, खरं बोलायचं कधी.
हम्म बरोबर.
हा आता मच्छी चांगली बनव. म्हणजे मला मी पण मला आवडली पण
कांदा, लसूण, ओलं नारळ हे सगळं घेतलं मी.
हा मिक्स
हा त्याच्यामध्ये
हा पण मच्छी मला येतच नाही, जे आहे ते सांगतो तुला येते म्हणून तुला लावली, मला मच्छी खाऊ आहे का नाही?
मस्त असं होते. हा मग माझा दादा बोलायला दादा मी आता बोलले, दादा काय खायचंय?
हा
तर मला फिश खायची. म्हटलं बरं.
आता दहा पंधरा दिवस झाले तर पैसे खाली काय
हा ना, चिकन मटन चालू होतं, पण फिश खाल्लीच नाही. माझ्या दादासाठी खरं बोलले तेच खरं.
हा दादासाठी नाही
दादासाठी सगळ्यात दादा दोन पीस खाते, जास्त खाते का दादा? भाजी खातो व्यवस्थित.
पण तो हा काय झालं?
आता आहे वर्षी चमत्कार आहे. रेसिपी दाखवलीच नाही तुम्हाला माहिती. सगळं प्रत्येक वर्षी थोडंच घेते, जास्त तिखट नको. फिश आहे ना, फिश जास्त तिखट नाही.
मग जास्त उठलं.
ठसका कधी नव्हता त्याला माहिती ते सांगतील. आपण नका, आवाज येणार नाही. ठसका कधी नव्हता त्याला माहिती.
हा अगं पण ते ठसका चांगला असतो.
हम्म ठसका उठतोय. अच्छा, मग ठसका डाळच खायचं ना, ठसका डाळायचं खायचं.
सगळं पण खारट तुरट आंबट तिखट असं खायला पाहिजे. म्हणजे आंबट तिखट तिखट तुरट सगळं खायला पाहिजे.
अच्छा,
हा हम्म, कोकण
तर मस्त थोडं काय धुतले धुतले नाही अजून. कशी खाती भूक लागली दादाला.
तर पटकन हा
बरं टाइम थांबली ना, दादाला भूक लागली तर लवकर जावा पटकन. भाजी टाका, भात टाकला आणि इकडे का टाकू थोडं.
थोडं तेल टाक ना थोडं तेल टाक. थोडंसं नॉर्मल.
तुम्ही म्हणता टाकू हा, हा, आता
हा, मग टाका ना, ते फ्राय झालं पाहिजे चांगलं. बस, बस, बस. हा तसं कमी नाही, म्हणजे कसं आहे ते फ्राय झालं पाहिजे चांगलं.
हा, मला पण माहिती आहे चांगलं झालं पाहिजे, पण मला ना तेल असं वाटतं जरा कमीच खावं, त्याच्यामुळे पहिले कमी टाकलं.
हा नाही तेल कमी होतं. आता हे
चिंच मस्त चिंच टमाटर टाकले अर्धाच, कारण जास्त नको.
हा टमाटर ना, तर अर्धा टमाटर ना तो पाण्यात घे पुन्हा.
टमाटर पहिले टाकते ना मस्त. मग काय काय लांब अजून.
आंबे आणले, पिठलं खायला आईस्क्रीम आणली, अजून त्याला काय काय आणले तर त्याचे फेवरेट आणले चॉकलेट.
हा हा चॉकलेट नाही ना, रोज तुमचं पण असंच वागलं.
अगं त्याला आवडत मग काय करू?
आवडायला मला सगळं आवडत असतं. तर आपल्याला काय नाही खावायचं ते पाहिजे.
आता माग लागला काय माग लागला मग आता माग लागला होता ना, ऐक ना, माग लागला होता ना, त्यामुळे मी घेऊन येतो तुला.
कुठे मागायला? टाकून त्याला तुम्हाला सांगितलं मी ऑफिसला आलो.
तर ते आणलं मी बघता म्हणजे सगळं काही मच्छीमध्ये सगळे सुरण सुरण आहे ना, आहे पण मला तुझ्या हां नाही चांगलं त्याचं म्हणजे टेस्ट येते टेस्ट.
काय माहिती काय चांगलं लागतं. हे का? हा, थोडंसं.
हां हां तिथं पाणी भारी आता एकदम आंबट म्हणजे आंबट होईल पण त्याच्यावर मस्त आंबट याच्यावर भात पाहिजे ना, भात नाही, भात पाहिजे ना.
थोडंसं हा, मग आता केलं मग बाकी सगळं मस्त करायचं.
हां हा काय आता त्याच्यापासून कापून टाक.
दाखवायचं. हम्म.
हां
चला मस्तपैकी कोथिंबीर घेतलेली भाजीला तर थोडीशी टाकली पटकन. किती लागला हे करून.
हा दादा, पाणी देऊ?
किट्टू, तुला आम्ही आता फिश आणली बरं का, बघ.
फिश आणली ना बाळा.
इधर का
आये बाबली.
आ, आता उड्या मारायला लागलाय ना.
आले देवाले. आता माझ्या बाईला लय फिश आवडती दादा. किती आवडती इकडे सांगा दादा. इकडे
इकडे इकडे लवकर.
एवढा सारा
इकडे सांगा. एक पप्पा
एवढा शाला, एवढे
एवढा सारा.
इकडे, एक पप्पा देऊ सांगा.
साराला आवडतं.
एक पप्पा. माझ्या बाई, माझ्या बाळाला पुढे नाही, सोन्याचा तुकडा, माझ्या सोन्याच्या तुकड्या. चला तुकड्या.
आणि कोकण कुठे मग? कोकण उद्या येणार आहे का?
नाही येणार का? तर बघा फिश. आता माझ्या दादाला फिश आवडती म्हणून फिश आणली दादा.
हा
माझं बाळ बोललं होतं मला, आई फिश घेऊन ये. टिकली काढू दादा, टिकली काढू नका. तुम्ही लहान नाही झालात आता, पहिले टिकली काढत होता, लहान होता तेव्हा.
हा
तर चला मस्त बघा एकदा दाखवा मच्छी. आता आम्ही हा तर आता आम्ही हा ब्लॉग इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
खूप खूप प्रेम द्या. कोको झालाय, तुम्हाला माहित नाही.
हा, यो कोको कोको कोकोचं ऍक्टिंग घ्यायचं.
हा कोको कोको करतोय ना असा, माझे केस वडतो. हे बघा, हा असं कोको करतोय, अ, असं करतोय तसं.
कोको तसं करतो ना तसं. हा, आईचं करतो तो.
हा कसं कोको करतोय,
<laughs>
कोको झाले. तर चला, bye bye.
Bye bye.